समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कवठे महांकाळ येथे आयकर अधिकारी असल्याचे भासवून एक किलो चारशे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंधरा लाखांहून अधिक रोख रक्कम असा तब्बल एक कोटींहून अधिक माल लंपास करणाऱ्या टोळीतील आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रात्री या टोळीने फिर्यादी डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी धाड टाकत स्वतःला आयकर विभागाचे अधिकारी म्हणून सादर केले होते. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून अठरा सप्टेंबर रोजी तीन आरोपींना अटक करून त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी अक्षय सुरेश लोहार वयवर्ष तीस, राहणार बुगटे अलूर, जिल्हा बेळगाव व शकील गौस पटेल वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर हे स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील एकूण एक कोटी वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत. दरम्यान सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अशा प्रकारचा कोणताही प्रकार घडत असल्याचे अथवा आपली फसवणूक होत असल्याचा आपल्याला संशय आल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा व आपली होणारी फसवणूक टाळावी असे आवाहन केले आहे.
लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्या विरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ते प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two याला तात्काळ संपर्क साधा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.